राजकारणात गुंडांचा वावर वाढलाय. कुख्यात गुंड निलेश घायवळ जरांगे आणि राम शिंदेसोबत दिसलेत. यावर दरेकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकारण्यांसोबत गुंडांचा वावर चुकीचा आहे असं दरेकरांनी वक्तव्य केलंय. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. यावेळेस राष्ट्रवादीच्या नेता रुपाली चाकणकर यांनी सफाई कर्मचाऱ्यांसोबत जेवण केलंय. अजित पवारांची जनसन्मान यात्रा अमळनेरमध्ये पोहोचली आहे. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. या दरम्यान अजित पवारांच्या जीवाला धोका असल्याचं निदर्शनास आलंय. मात्र बहिणींनी राखी बांधल्यानं कोणताही धोका नाहीये. बहिणींनी बांधलेल्या राख्यांमुळे सुरक्षित आहे असं अजित पवारांनी वक्तव्य केलंय. अजित पवार जनसन्मान यात्रेच्या वेळेस शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेत. यावेळेस अजित पवारांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, तसेच योजनेचाही प्रचार केलाय. यावेळेस अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारीही उपस्थित होते. आरक्षणाचं धोरण बदलायला हवं, आरक्षण मर्यादा वाढवण्यास पाठिंबा शरद पवारांनी आपली भूमिका मांडली आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती असंही शरद पवार म्हणाले. ते मुसलमान आंदोलक शिंदेंनी पाठवलेले होते. मुसलमान आंदोलकांच्या आडून राऊतांनी शिंदेंवर आरोप केलाय. मातोश्री बाहेर मुसलमानांनी आंदोलन केलं होतं, त्यावर राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदेंनी मुसलमानांना मातोश्री बाहेर आंदोलनासाठी पाठवलं होतं असा आरोप केला होता. यावर संजय शिरसाटांनी राऊतांवर टीका केली आहे. लोकसभेत मुसलमानांची मतं शिवबाठाला मिळाली, ती कशी घेतली, ती मतं कशी चालली असं आमदार संजय शिरसाट यांनी वक्तव्य केलंय. असं वक्तव्य करत संजय राऊतांवर त्यांनी हल्लाबोल केलाय. आरक्षणाबाबत सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट भूमिका घ्यावी, आमदार रोहित पवारांनी मागणी केली आहे.
भाजपाच्या समन्वय समितीची बैठक झाली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. फडणवीस नेतृत्व करणार असल्याचा निर्णय यात घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जिल्हा स्तरावरील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. 50% आरक्षणाचं धोरण बदललं पाहिजे, केंद्राने भूमिका घेतली तर समन्वयाची भूमिका राहील असं शरद पवार यांनी म्हटलंय. आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी असंही पवारांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष रणनीती आखायला सुरुवात करतायत. काँग्रेस विधानसभेचे संभाव्य मतदारसंघ आणि उमेदवारांची चाचपणी केली जाणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी रमेश चेन्नीथला, विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, विधानसभेचे गटनेता बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाबाबत लवकर निर्णय घ्यावा, जरांगेंना आश्वासन दिल्याप्रमाणे निर्णय घ्यावेत, राजपच्या जयंत पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे सोमवारी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील उद्योग विभागांतर्गत विविध विषयांच्या संदर्भात ते आढावा घेणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 3 सलग बैठका होणार आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन नियामक मंडळाची वर्षावर बैठक होणार आहे. बांगलादेशच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्यानंतर शेख हसीना यांनी अमेरिकेला सेंट मार्टिन बेट न दिल्याने आपलं सरकार पाडलंय असं म्हटलं आहे. हसीना म्हणाल्या की सेंट मार्टिन बेट आणि बंगालचा उपसागर अमेरिकेच्या ताब्यात देऊन मी माझी खुर्ची वाचवू शकले असते. मी देशवासियांना कट्टरपंथीयांकडून दिशाभूल न करण्याचं आवाहन करते. अल्लाच्या कृपेने मी लवकरच बांगलादेशात परतेन, शेख हसीना यांनी असं म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसचा विरोध असल्याचं नाना पटोले म्हणाले. आमचं सरकार आल्यावर समृद्धी महामार्गात भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याची प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. समृद्धी महामार्गामुळे यांची समृद्धी झाली आणि लोकांचं नुकसान झालंय. आमचं सरकार आल्यावर श्वेतपत्रिका जाहीर करणार आहे. ज्यांनी भ्रष्टाचार केला, महामार्गालगत जमिनी घेतल्या आणि सरकारच्या पैशाची लूट केली त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं पटोले म्हणाले.
अजित पवार मालेगाव, धुळे आणि जळगाव दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांची विशेष काळजी घेण्याच्या गुप्तवार्ता विभागाच्या सूचनेनंतर पोलीस प्रशासन अलर्ट झालंय. गुप्तवार्ता विभागाच्या सूचनेनंतर पोलिसांनी अजित पवारांची सुरक्षा वाढवली आहे. ताफ्यातील रुग्णवाहिका आणि बोनेट उघडून चेकिंग करून पोलिसांनी खात्री केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. महायुतीत आल्यापासूनच आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा विश्वास हसन मुश्रीफांना होता. त्यामुळे यंदाही सिक्स मारणार फिक्स असं म्हणत त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुश्रीफांना सहाव्यांदा आमदार करण्याचा निश्चय केलाय. हसन मुश्रीफांची ही सातवी विधानसभा निवडणूक असणार आहे. या आधीच्या सहांपैकी 5 वेळा ते विजयी झाले आहेत. युती सरकारच्या वेळी पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर लढणाऱ्या संजय बाबा घाटगे यांनी त्यांचा पराभव केला होता.